ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यंदाची चैत्र यात्रा प्लास्टिक मुक्त करणार जिल्हाधिकारी अमोल येडगे. जोतिबा डोंगर येथे जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आढावा बैठक. जोतिबा डोंगर येथे ज्योतिबाची चैत्र यात्रा 23 एप्रिल रोजी संपन्न होणार असून चैत्र यात्रा नियोजन आढावा बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यंदाची यात्रा ही संपूर्ण प्लास्टिक मुक्त करणार असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले.
या बैठकीत जिल्हा प्रशासनातील सर्व विभागाच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा दिनांक 23 एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना यात्रा काळातील मूलभूत सेवा सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांमार्फत जोतिबा डोंगर येथे युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज जोतिबा डोंगर येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजन आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्व विभागांच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. या वर्षीच्या यात्रेला 9 ते 10 लाख भाविक उपस्थित राहतील या पद्धतीनं नियोजन सुरू असून पाणी पुरवठा, स्वच्छता, वाहतूक, सुरक्षा, आरोग्य व इतर सर्व विभागांचा आढावा घेण्यात आला असून दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढत असल्याने कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येईल. प्लास्टिक मुक्त यात्रा करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. सध्या उन्हाची तीव्रता अधिक असून उष्माघात टाळण्यासाठी भाविकांनी विशेष काळजी घ्यावी. दर्शन रांगेतील भाविकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी यांनी सूचना दिल्या.
एप्रिल रोजी जोतिबा देवस्थानाची आपली यात्रा आहे. त्या अनुषंगाने सर्व विभागांची, सर्व विभाग प्रमुखांची, ग्रामस्थांच्या, व्यापाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व विभागांनी त्यांचं नियोजन सादर केलेलं आहे. पोलीस विभाग, ट्रॅफिक विभाग, बांधकाम विभाग, देवस्थान समिती, आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, पंचायत समिती, अन्न औषध प्रशासन विभाग अशा सर्व मुख्य विभागांनी करावयाच्या कार्यवाहीचं आणि नियोजनाचं सर्व डिटेल सादरीकरण केलं आणि सर्व कर्मचाऱ्यांचं एक ट्रेनिंगसुद्धा त्यांनी एक घेतलेलं आहे. तर यात्रेच्या नियोजनाच्या अनुषंगाने सर्व तयारी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. जे शेवटच्या 5-7 दिवसामध्ये करण्याचं कार्यवाही सध्या सुरू आहे. तर यावर्षी यात्रेच्या अनुषंगाने एक प्लास्टिकमुक्त यात्रा करण्याचा एक संकल्प सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या सहभागाने आपण केलेला आहे आणि त्यामध्ये महिला बचत गटांकडील काही कापडी पिशव्या वापरून प्लास्टिकचा वापर टाळण्याचा आपला प्रयत्न राहील. त्यासोबतच यावेळी थोडं तापमान आहे ते जास्त आहे, त्यामुळे भाविकांना सुद्धा आव्हान आहे की येताना या अनुषंगाने थोडी दक्षता घेऊन आपण यावं, पुरेसं पाणी घेऊन यावं, पाणी पित राहावं. या ठिकाणी टँकरची आपण व्यवस्था करणार आहे आणि उष्माघाताचे प्रमाण टाळण्यासाठी आरोग्य विभागसुद्धा दक्षता घेतोय, आपले व्हॉलेंटियरसुद्धा त्या ठिकाणी राहणार आहेत. तर त्या अनुषंगाने दर्शन रांग असेल किंवा यात्रास्थळावरती असेल तर आरोग्य विभाग आणि प्रशासन उष्माघात टाळण्याच्या अनुषंगाने सर्व दक्षता घेणार आहे आणि याबाबत काही आव्हान, जी दक्षता घ्यावी, ज्या प्रिकॉशन घ्यावे त्याचं आव्हानही भाविकांना केलं जाणार आहे, त्याचंही भाविकांनी पालन करावं हेही आव्हान आहे. आणि यात्रास्थळावरचं पार्किंग असेल, यात्रेच्या ठिकाणी सासनकाठी धारकांचं जे मुवमेंट असेल याचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. तर माझं आव्हान सर्वांना आहे, सासनकाठी धारक असतील, येणारे भाविक असतील, त्यांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचंही पालन करावं, जेणेकरून सुरक्षितपणे आपल्याला यात्रेचं आयोजन करता.
या बैठकीवेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पन्हाळा शाहूवाडीचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, पन्हाळ्याचे तहसीलदार माधवी शिंदे, शाहूवाडीचे DYSP Appasaheb Pawar, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी प्रसाद संकपाळ, जोतिबा मंदिरचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बैठक संपल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी प्रत्यक्ष यात्रास्थळाची पाहणी केली. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.